ठाकरे गटाच्या आमदारांच्या वादग्रस्त व्हिडिओ संदर्भातली. मुंबईतल्या शिवडीचे ठाकरे गटाचे आमदार अजय चौधरींच्या व्हिडिओवरून नवा वाद पेटू शकतो. आमदार अजय चौधरी आणि कंत्राटदारामधल्या बाचाबाचीचा व्हिडिओ समोर व्हायरल होतोय. शिवडीमध्ये अनेक दिवसांपासून रस्त्यांची कामं सुरू आहेत, मात्र ही कामं वेळेत होत नसल्यानं शिवडीकरांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय.
हो, याला रोड वॉर्डन दिलाय का नाही तुमच्या याच्यामध्ये?
कामाची पाहणी करायला गेलेल्या आमदार अजय चौधरींनी याचा जाब कंत्राटदाराला विचारला, तेव्हा त्यांच्यात बाचाबाची झाली आणि यावेळी आमदारांनी चक्क हात उगारल्याचंही या व्हिडिओत दिसतंय.
तुमच्या दुकान रोड वॉर्डन किधर है रोड वार्डन? दिखाओ, ये क्या है, ये क्या है? मध्ये रोड वॉर्डन टाकला नाही. हो, याला रोड वॉर्डन दिलाय का नाही तुमच्या याच्यामध्ये?
अशा प्रकारे जर तो उत्तर देणार असेल तर ते मी सहन करणार नाही. म्हणून त्याला वारंवार सूचना देऊनच तो ऐकत नव्हता आणि म्हणून ती बाचाबाची आमची बाचाबाची म्हणण्यामध्ये वादविवाद झाला. त्याला आठ दिवसाची मुदत दिलेली आहे. आठ दिवसामध्ये या संपूर्ण रस्त्याचं काम संपव, ते खणायचं काम संपव.